बजेट पाहिजे.
बजेट पाहिजे. विकास
काही कोणी करीन कुत्रा विकास.
हा.
पैसा होणार.
फक्त
पैसा.
हा.
पैसा होणार.
फक्त
पैसा.
नाही, अजून तर काय नाही.
कोणी आलते की नाही तुमच्याकडे?
नाही, अजून कोणी नाही.
बरं, येणाऱ्या काळामध्ये एक बोल दिसाल.
आम्ही अवधूत डॉक्टरच्या पत्नी.
अच्छा.
हा.
त्यांनी कामं चांगले केलेली आहेत.
हो, सध्या अवधूत सर.
अच्छा. केले की नाही?
चांगले काम केले ते हो.
यावेळेस मध्ये
आमच्या सर्कलमध्ये तेच येऊ शकतात म्हणजे.
अवधूत शिंदेच्या
हो हो.
महिलेला जागा सुटलेली आहे.
हो ना.
एक 4-5 उमेदवार पण चांगल्या पद्धतीने इच्छुक आहेत आणि रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत.
हो.
तुमच्या गावामध्ये गाठीभेटी चालू आहेत असं मला वाटते सर्कलमध्ये. सध्या तुमच्या गावात आले की माहित नाही.
हां, नाही आले, येऊन गेले काही.
त्याच्यापैकी एक तुम्हाला पसंतीचा उमेदवार कुठला आहे किंवा कुठल्या पक्षाला तुम्ही यावेळेस मतदान करणार आहे?
यावेळेस तर कसं आहे माहिती आहे का, पहिल्या वेळेस दोन याची युती होती, यावेळेस महाविकास आघाडी युती झाली.
हो.
पण महायुतीमध्ये युती नाही, तर त्याच्यामुळे यावेळेस तर नक्की सांगणं कोण येईल काही सांगता येईल नक्की कोण.
युती नाही. तुमच्या आवडीचा पक्ष कुठला आहे?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
हो.
यावेळेस तुम्ही महाविकास आघाडीला कौल देणार का?
हो, सध्या तरी देईनच की.
महाविकास आघाडीचे उमेदवार
आमच्या इकडे सध्या महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले नाहीत.
रमेश दळवे आहेत.
सध्या तर त्याची आमच्याकडे भेटच नाही.
ते पण महाविकास आघाडीकडून नाही, ते मशाल चिन्हावर लढवणार आहेत.
हो. हां हां.
तर त्यांची ओळख आहे का काय त्यांची कारकीर्द काही माहित आहे का?
नाही, नाही, नाही नाही, त्याचं काहीच नाही.
मागील 5 वर्ष 9 वर्षाखाली डॉक्टर अवधूत शिंदे यांच्या सौ होत्या.
हो.
त्यांनी परिसरात तुमच्या गावात काही कामं केले का जिल्हा परिषदच्या माध्यमातून?
हो ना, त्यानं केली की काही काम.
काय काय कामं झाली तुमच्या गावात परिसरामध्ये?
हा, रस्त्याचं केलं, वॉटरचं काही केलं, शाळेचं काम केलं.
पण त्यांनी जे कामं केले ते चांगल्या पद्धतीने केले का कसे काम केले?
चांगले केले, चांगले केले.
चांगले केले. अजून काय दुसरं काय?
तर दरवर्षीप्रमाणे यावेळेस डॉक्टर अवधूत शिंदे यांना जर हे होतं तर यावेळेस तरी त्यांना एवढं सोपं यावेळेस दिसणार वाटत नाही, सोपं जाईल म्हणून.
अवधूत शिंदे यांना अवघड जाणार यावर्षी परत.
हा, दरवर्षीपेक्षा यावर्षी अवघड जाईल असं तर वाटते, कारण की त्यांना टक्कर देण्याजोगं यावेळेस नव्हतं, पण यावेळेस थोडं हे दिसतंय, चिन्ह वेगळं त्यांचं थोडं हे दिसतंय, अवघड दिसतंय.
मला एक सांगा, यावेळेस डॉक्टर अवधूत शिंदे जिल्हा परिषदच्या रिंगणामध्ये उतरलेत निवडणुकीला.
हो. हो.
त्याच्यात एक संतोष चव्हाण म्हणून इथं राजवाडी संतोष चव्हाणच आहेत ना?
हो.
ते पण आहेत.
हो.
सोबत विष्णू शिंदे, शिंदे पांगऱ्याचेच आहेत.
हो.
त्याच्यात तिकडे ते दोन गावं तुमचे जे आहेत तिकडले रमेश दळवी ते पण निवडणुकीत उतरले. त्या चौघापैकी कोणाला निवडून दिसाल? तुमच्या आवडीचा जवळचा उमेदवार कोण आहे बरं?
आता काय येते ते चौक आहे तर काय माहित आहे सर.
आता अवधूत शिंदेची ओळख आहे का तुम्हाला कोणीतरी?
हो, होय.
मग आता ओळखीच्या उमेदवाराला तुम्ही मतदान देणार यावेळेस का कसं देणार?
हा. आम्ही अवधूत शिंदेला देणार.
अवधूत शिंदेला देणार.
हो.
बापू, आपलं मतदान यावर्षी कोणाला राहील?
अवधूत शिंदेला तर राहील.
अवधूत शिंदेला राहील.
कस काय हो?
तिकडे जाईल तिकडे जाईल.
हा हा, कशामुळे बरं जिकडे जाईल तिकडे जाईल?
बजेट पाहिजे.
बजेट पाहिजे. विकास करायलेत ना वाटते लोक सगळा.
काही कोणी करीन कुत्रा विकास.
हा, फक्त
पैसा होणार. पैसा. खरं बोलायला काय गोर नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता पैसा दिला तर मत तुम्हाला कुत्रे पाहिजे येऊन आम्हाला.
ठीक आहे, ठीक.
आता हिंडायलो आम्ही, आता बेंजाडाने यालो, बेंजाडाने रोड नाही, काही नाही.
मागील 9 वर्षामध्ये अवधूत शिंदेच्या डॉक्टर
काही ढेकळे ढेकळे केले नाही त्यांना.
हा,
काहीच केलं नाही, काहीच काहीच केलं नाही. म्हणावं कोणी केलं म्हणून काय बोलायचे खोकलेलं ढेकळं.
बरं, तुम्ही यावेळेस कोण्या पक्षाला मतदान करणार मग?
आम्ही आता आता काय सांगितलं बरं, आम्ही आम्हाला जेव्हा पैसे कोणी देईल त्याला करील. खरं सांगायला काहीच गोर नाही.
परिसराचा याचा विकास झाला का? जिल्हा परिषद मधून काही कामं झाले का?
नाही, काहीच नाही. विकास कुठला आहे? चॉकलेट आहे हो.
फक्त. बरं, विकासप्रिय नेतृत्व तुमच्या परिसरामधून जिल्हा परिषद सदस्य म्हणून कोणाकडे पाहसाल तुम्ही?
आपलं हे राजवाडीकर.
आपले संतोष चव्हाण.
हो.
येतील का ते वर्षी निवडून?
100% आले, आजच गुलाल आहे.
हा.
हो.
काका, काय मत आपलं, काय मत आहे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून?
काय मत? काय याली तर काम फुली हो सर, हो हो करायलेत.
हा, ते मतदान घेऊ.
हो घेऊ सर, मतदान झाले की संपलं, 5 वर्ष येऊनच पाहिजे कोणी.
बरं, हे सर्व काही करण्यासाठी, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला असा चांगला कोण उमेदवार असं वाटायला?
हो, हा. आता कोण देवा धर्माचे काम करील ते चांगला.
हा.
इथं येईल आता समक्ष आमची सोडवील ते चांगला.
तुमच्याकडे आजपर्यंत अजून कोणी आले की?
कोणी चाल नाही होत. हा.
मागील 5 वर्षामध्ये तुमच्या गावाचा, तुमच्या परिसराचा किंवा तुमच्या पर्सनली काही का जिल्हा परिषद सदस्याकडून काही कामं झाले का असे?
काय झाले नाही, ते करायले तेच खायलेत, आपल्याकडे काहीच नाही.
हा.
हा.
म्हणजे जे करायले तेच खाले.
बस बस तसंच आहे.
पण मागील
त्यांनी शाळा केली, बरंच काम केलं त्यानं, सडकचं केलं हे.
ते गावामधले पेवर ब्लॉक ते जिल्हा परिषद माध्यमातून बसले.
हो हो.
तर येणारा उमेदवार कोण असेल?
आता काय सांगा बाबा, आता जोरात दोन्ही.
डॉक्टर अवधूत शिंदे आहेत, संतोषराव चव्हाण चव्हाण आहेत राजवाडीचे, परत तिकडे रमेश शिंदे आहेत, आपलं रमेश दळवी आहे आणि विष्णू शिंदे.
हो, हो. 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 हो हो. हो.
चौघ जण जवळपास उमेदवारीमध्ये फिक्स समोरासमोर लढत आहे यांच्या, असा अंदाज माझा. आणि डॉक्टर जांबुतकर पण मला वाटायला मैदानात उतरण्याच्या तयारीत आहे.
आहे आहे तर.
पण याच्यापैकी जनता कोणाला कौल देईल आणि तुमचं मत काय राहील त्यांना?
काय सांगावं आता, काय सांगायचं?
जनता कोणाला कौल देईल याच्यापैकी 4 उमेदवारापैकी काम करणारा उमेदवार कोणता असेल?
आता अवधूतच आहे बाबा पहिले, आता काय होईल ते. हो.
अवधूत शिंदे येतील का?
येतील, मग काय सांगावं आता.
हो, पण एक अंदाज, एक तुमचा अंदाज.
नेमका काय अंदाज चव्हाण आहे जोरातच आहे.
चव्हाण जोरात आहे.
हो ना. हो.
आणि ते रमेश शिंदे, आपलं रमेश दळवी,
बाबा नाही, ते तर नाही आपल्याकडे.
ते तिकडे दोन गाव आहेत ना माळाच्या पलीकडले, सुकळी आणि कोणती गाव आहे,
आहेत आहेत आहे. कोळा सुकळी दोन वडा.
दोन वाड्याचे सरपंच आहेत बघा ते.
हो.
त्यांचं काम कसं आहे तुम्हाला माहिती आहे?
नाही नाही माहित.
ठीक. साठी कोणाला निवडून देसाल तुम्ही?
अवधूत डॉक्टर शिंदेलाच फिक्स.
फिक्स आहे.
कारण बाकीचे उमेदवार यायला तर आतापर्यंत जे उमेदवार येईल ते कोणी यायला कोणाची ओळख नाही, काय नाही, काय ज्याने विकास केला, काम केलं चांगलं, त्याला निवडून द्यायला अडचण नाही काही.
हो ना.
बरोबर आहे की नाही? एकदम नंबर एक आहे ना, काय बोलायचं काम पडू देत नाही कधी बी. तात्काळ सांगितलं बाबा आता जलजीवन.
हटगीर.
तुमचं जे गाव आहे ते शिंदे पांगरा सर्कलमध्ये येतं ना?
हा.
तिथं मागील जे शिंदे पांगरा सर्कलमध्ये जिल्हा परिषद सदस्य कोण होते?
माहित शिंदे साहेब होते. हा, डॉक्टर. हो.
हा, त्यांना तुमच्या सर्कलमध्ये तर चांगली कामं केली?
हो, येतात. हो.
काय काय कामं केली?
बरेच कामं केलेत. हा.
त्या नवीन चेहऱ्यासाठी काय सांगसाल तुम्ही?
नवीन चेहऱ्यासाठी काय?
निवडून येतील का ते तुमच्या सर्कलमध्ये?
हो हो, येतील.
सर्कलमध्ये कामं केले का?
हो.
काय काय कामं केले?
सगळीच कामं केली.
कामं झाले का?
मागील 5 वर्षामध्ये डॉक्टर शिंदे साहेब होते आमच्या सर्कलमध्ये जिल्हा परिषद सदस्य. त्यांनी असताना भरपूर असे काही कामं केले, जसा पाण्याचा प्रश्न, तुमच्या गावातला प्युअर ब्लॉकचा प्रश्न, दलित वस्तीमध्ये प्युअर ब्लॉक, भूमिगत नाले, असे काही बरेच कामं केले. शाळा असो, शाळेसाठी सुद्धा त्यांनी रूम दिली होती आम्हाला, ती सुद्धा बांधली. त्याच्यानंतर वाडीमध्ये पाण्याचा प्रश्न होता मरसूळवाडीमध्ये, ते सुद्धा केलेला आहे. असं काम त्यांचं खूप भरपूर चांगलं होतं. पण ज्यावेळेस हे निवडणूक त्याची म्हणजे जे जिल्हा परिषद हे झाली होती, म्हणजे नंतर आपण काय म्हणतो त्याला ते आता हे 4 वर्ष असेच गेले. आमचा कार्यकाळ होता, पण त्या कार्यकाळामध्ये असताना जिल्हा परिषद सदस्याला कोणत्याही प्रकारचं हे नव्हतं, फंड नव्हता, काही नव्हता. पण वैयक्तिक त्यांनी त्यांच्या जे काय करायचे काही गावाला केलं आणि काही गावाला समजा राहिलं. कारण आमच्या कार्यकाळामध्ये जर असते जिल्हा परिषद सदस्य शिंदे साहेब तर त्यांनी केलं असतं. पण योग असा आला की आम्ही नेमका कार्य याच्यात आलो आणि त्यांचा कार्यकाळ संपला. त्याच्यामुळं आता थोडा विकास आमचा खुंटला आहे मरसूळचा आणि मरसूळवाडीचा. हे तर भरपूर तसे त्यांनी काम केलेले आहे. आम्ही हे जाणीवपूर्वक आम्ही भाजपचे कार्यकर्ते. आता विषय राहिला तर असा की यावेळेस OBC आरक्षण हा मुद्दा <clears throat> याच्यामध्ये आलेला आहे. कारण माननीय जरांगे पाटील यांनी त्यांच्या समाजाचा जसा मराठा समाजासाठी आरक्षण OBC साठी मागितलं. आणि याच्या अगोदर हा आमचा जे सर्कल आहे, हा सर्कल की याच्यामध्ये ज्यावेळेस सचिन शिंदे नावाचे एक सदस्य निवडून आले होते. त्यावेळेस सुद्धा ओबीसीची जागा सुटली होती, पण योगायोग असं झालं खऱ्या ओबीसीला ही जागा मिळाली नाही. त्यामुळे लोकांचं म्हणणं आहे की मग ओबीसीला जर जागा मिळाली असती तर ओबीसीच्या लोकांचं थोडंसं याच्यामध्ये काहीतरी सुधारणा झाली असती. पण जाऊ द्या, ते आता मागचं गेला. पण आताचा जे कार्यकाळ आहे आता याच्यामध्ये आता मोठमोठे तडफदार आणि नेतृत्व असे सदस्य म्हणून आता काहीतरी लोक उभे राहणार आहेत. तसे सर्वच लोक चांगले आहेत, पण ज्याचं कार्य चांगलं आहे त्यांना ते त्याला काही दुमत नाही निवडून येण्यासाठी. पण
तर यावेळेस सर्कलची जागा कोणाला सुटलेली आहे?
यावेळेस सरकारी जागा आहे ओबीसी आपल्या ओपन महिला.
ओपन महिला आहे.
नाही, त्यांचं काम चांगलं आहे आणि त्यांचं कसं नेतृत्व सुद्धा मन मिळावं असं आहे. पण आता नेमकं कसं आहे माहिती आहे का, तर हा सर्कल कसा आहे, आता यावेळेस ओबीसीचा एक नेतृत्व करण्यासाठी संतोष चव्हाण जे उभे राहणार आहेत, जेणेकरून ना या आरक्षणमुळं प्रत्येक समाज आपल्या आपल्या समाजासाठी नेतृत्व करण्याची एक त्यांना वाटायला की आमचा बी एक कार्यकर्ता व्हावा आणि आमच्या समाजाला न्याय मिळावा. आता बघूयात आपण आता नेमका कोण येईल. पण जे आहे ते मोठमोठे दिग्गज या आमच्या या सर्कलमध्ये उभे राहणार आहेत. हे बघा, मी एकटा नाही ओबीसी, इथं आमच्या गावातले बरेच ओबीसी. मी एकटा जर मी माझ्या पक्षाचं काम करत, बराबर आहे, कारण मला माझ्या पक्षाचे एकनिष्ठ राहावं लागेल ना, कारण कोणाला तरी धरून चाललं तरच ते चालेल ना, नाही तर यालाही द्यायचं त्यालाही द्यायचं त्याला हो म्हणायचं, कोणाला तरी एकनिष्ठ राहिल्याशिवाय.
गावातील एक उमेदवार आहे, एक अनुभवी उमेदवार डॉक्टर अवधूत शिंदे आहे, रमेश दळवी एक आहे तुमच्या सर्कल मधले, आणि विष्णू का विजय शिंदे काहीतरी एक, असे चार उमेदवार आहेत.
हा. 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 हा.
तर या चार उमेदवारापैकी तुमचा कौल कोणाला असेल?
आमचं तर कौल आमच्या गावातल्याच माणसाला ना, संतोष चव्हाण,
काय त्यांचं नाव? ते कुठल्या पक्षाकडून आहेत?
राष्ट्रवादीचे.
अजित पवार गटाकडून.
हा, अजित पवार गटाकडून.
तुमचा म्हणजे तुमचाच म्हणण्यापेक्षा पूर्ण गावाचा तसा कौल राहील का?
हो, गावातच कवर आहे आता या बारला.
दादा,
काय नाही, आमच्या गावातच आम्ही सहकार्य करणार राष्ट्रवादीचे उमेदवार संतोष दादा.
मागच्या वेळेस मागच्या 9 वर्षाखाली डॉक्टर अवधूत शिंदे यांच्या पत्नी होत्या, त्यांनी काही गावामध्ये विकास केला का?
हो.
परिसरात विकास केला?
हा, केला ना. आम्हाला हे पेवर ब्लॉक आणि लाईटचे हे टाकले ना जिल्हा परिषद फंडातून.
हा, म्हणजे कामं केले त्यांनी.
हो, कामं केले.
मग कामं केले तरी नवीन उमेदवाराला का देता?
नवीन उमेदवार गावातला असल्यामुळं
अच्छा,
संधी देणारच दुसऱ्याला. ठीक आहे.
आता गावातल्या माणसाचं म्हणणं काय, शेवटी गावातला उमेदवार आहे त्यांना आपलं संतोष चव्हाण.
कोण आहेत? हा,
ते गावातला उमेदवार तर ते बाहेर कसे जातील?
कामं करतील का?
कामं आता ते करणारच ना, कामं ते कामं करणार ना ते.
जिल्हा परिषद मध्ये एक डॉक्टर अवधूत शिंदे यांच्या पत्नी किंवा ते राहतील, दुसरे तुमच्या गावातील संतोष चव्हाण म्हणून राहतील, तुमच्या सर्कल मधले दुसरे एक रमेश दळवी म्हणून आहेत आणि विजय शिंदे, असे चार उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
हा, तर यावर कसा नवा उमेदवार आहे समजा जिल्हा परिषदचं तिकीट जे पांगऱ्यातून बाजूला मिळालं ना, त्याच्यामुळं थोडंसं ती सीट निघण्याची शक्यता आहे ते चौहानची.
हा हा कोणाची? संतोष चव्हाण.
हा हा.
तेच आहे की चव्हाणची सीट यावर्षी यावेळेस निघून जाईल असं.
बरं, मागच्या 5-9 वर्षाखाली डॉक्टर अवधूत शिंदे यांच्या पत्नीने किंवा त्यांनी काही कामं केले का जिल्हा परिषदच्या माध्यमातून?
काम केले थोडेफार, का तेवढे केले नाही पण थोडेफार केले.
हा,
पण येतं आपलं सौर ऊर्जाचं एक हापशीवर टाकलं.
मागच्या वेळेस तुम्ही मतदान कोणाला केले?
त्यालाच केलं होतं अवधूत शिंदेला. हो.
यावेळेस?
यावेळेस आता गावातला उमेदवार आहे आणि याचा होल्ट बी जरा जास्त आहे.
अच्छा,
हा, त्याच्यामुळं आता संतोष चव्हाण ती मुलगी 100% येईल असा आपला आहे.
हवा कोणाची?
हवा.
भावी उमेदवार, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून कोणाची हवा आहे?
आपलं हे संतोष चव्हाण.
कुठले येते?
इथलाच राजवाडी.
हा,
हो.
येतील का निवडून यावेळेस?
येऊ शकतात.
अच्छा, तुमच्या गावाने सपोर्ट केला तर येऊ शकतात.
हो. हो.
गाव सपोर्ट करील का?
करते.
करते.
नाही, विकास कामं केले पण काय आतापर्यंत तर गावातला दिल्या भेटी. आता बघा की गावातली दुरावस्था सुरुवातीलाच कशी आहे. आता सध्या नवीन पिढीचं असं चालू आहे की नवीन काहीतरी माणसाला निवडून आणायचं, हा आता उद्देश चालू आहे आमच्या गावात.
कोण असेल बरं?
आता नवीन चेहरा आता आमच्या गावातलाच आता संतोष बळीराम चव्हाण उभे राहणार आहेत. जास्त त्यांचंच दिसायला इकडे वर आमच्या इकडे.
अच्छा, तर संतोष शिंदे यांच्या पत्नी राहणार का मुलगी राहणार?
त्यांची मुलगी राहणार आहे, बहुतेक मुलगीच राहणार आहे, कारण त्यांचं जास्त वारं दिसायला या सर्कलमध्ये आमच्या.
कोण?
100% निश्चितच 100% त्यांची सीट लागला असं. पाठिंबा आहेच, पण इतरही गावांना खूप पाठिंबा दिला त्यांना.
विकास समजा हो झालेला आहे.
काय काय कामं झाली?
कामं सगळे गावात झालेली आहे.
अच्छा, असेल आणि कसा असेल, कसा पाहिजे?
दळवी.
कोण, रमेश दळवी?
हो.
निवडून येतील का रमेश दळवी?
हो, पहिलीच आहे.
भावी उमेदवार हे का तुमच्या परिसरामध्ये विकास झाला का?
भावी.
झाला काही.
हा, काय काय कामं झाली बरं?
हो. ते बांधकाम चालू आहे मंगल कार्यालय.
जिल्हा परिषद सदस्यांनी दिले.
हो.
येणारा भावी उमेदवार कोण असेल जिल्हा परिषदचा तुमच्याकडे? रमेश दळवे असतील, कैलास चव्हाण असतील, अवधूतराव शिंदे असतील की मग विजय चव्हाण आपले शिंदे असतील, कोण असेल? चार पैकी कोण असेल एक सरासरी आवडीचा कुठल्या पक्षाचा आवडीचा असेल?
हे अवधूत शिंदे.
अवधूत शिंदे. तर कोण असेल उमेदवार यावर्षी भावी उमेदवार निवडून येणार कोण असेल?
मग हे दिसायलेच बा इकडं.
कोण?
राजवाडीचे.
ते कैलास चव्हाण का?
हा.
संतोष चव्हाण. हा, हा की नाही काही?
त्याची होप दिसायली जरा. काम एकदा पोट भरल्यावर कायचे काम आले?
हा,
कोण पुसायले त्याला?
बरोबर आहे, बरोबर.
ते काम आहे तेव्हा रोखत नाही.
हा,
ते म्हणतात ना म्हातारे माणसं मुतापुरतं डेंगणं हाती धरायचं.
ओके.
काय करता?
भावी उमेदवार मग आता कोण चव्हाण असतील का?
चव्हाणच येईल मला वाटतं. यांनी 16ने सांगतो मी तुम्हाला, पाहतो मी. म्हणजे जुन्या माणसाला कोणी माणसं आमच्यासारखी कदरून जातात, केलं नाही केले काम ते लक्षात येतात.
हो ना, हो ना.
असं आहे ना.
त्याला यावेळेस नाही कौल भेटणार का?
काय मला तर दिसन तेवढा खेड्यापाड्यातून.
आम्ही विचार करायलो ना सर की आता कोणता आणावं का की हे करू
हा, देसाल तुम्ही कुठल्या पक्षाला कौल देसाल?
आता कोणतरी पक्ष आम्ही कौल तर द्यावाच लागणार आहे ना.
नाही करणारा तुम्हाला असं वाटतं?
काम करणारे
कोणाचे?
अवधूत शिंदे काम केलेत काय आता?
हा हा.
मग आता नवीन म्हणलं तर आता संतोष शिंदे दिसे, हे आपलं चव्हाण दिसायले. आमचं म्हणणं की एकदा त्याला एक नवीन माणसाला करणं हे योग्य आहे. हा, जुने माणसं करून थकलो आम्ही, आता आम्हीच वयस्कर झालो.
वाटतंय का?
काहीच नाही केले.
हा, बरं, काय काय कामं करायला पाहिजे होते जिल्हा परिषद सदस्यांनी?
गावचा विकास करायला पाहिजे, सगळीकडे लक्ष द्यायला पाहिजे. जिल्हा परिषद सदस्य म्हणल्यावर चांगलेच कामं राहतात, फंड येतात.
भावी उमेदवार कोण असेल जिल्हा परिषद सदस्य?
आता भावी उमेदवार तुतारी.
तुतारीचा असेल.
रमेश दळवी.
रमेश दळवी.
हो.
त्याला मतदान करता?
मशालच.
मशालच करतो. विकास झाला का?
जसा व्हायला पाहिजे होता तसा विकास झालेला नाही मागच्या 5 वर्षामध्ये. झाला असेल तर कुठं एकाच गावामध्ये झाला असेल, बाकी इतर गावामध्ये काही विकासाचे कुठं काही झालेला नाही. हे आमच्या काही रस्त्याच्या अडचणी असो, नाल्याच्या अडचणी असो, त्या काही झालेल्या नाहीत 5 वर्षात. त्यामुळं बरेच गावातील जनता बाकी गावातली नाराज आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. आता उमेदवार इच्छुक आहेत सध्या, आणखीन काही उमेदवार कोणते डिक्लेअर झालेले नाही. संतोष चव्हाण कौल भेटेल यावेळेस.
भेटेल.
कशामुळे बरं?
नवा चेहरा आहे, सर्वांना मिळून राहतो, सर्व जाती धर्मांच्या लोकांना मिळून राहतो, सर्वांना घेऊन चालतो आणि थोडं विकास करण्याची तळमळ आहे त्यांच्या अंगी, सगळ्या गोष्टी आहेत.
मतदाराविषयी सांगायचं झालं तर नक्कीच या BJP सरकारच्या विरोधामध्ये संपूर्ण मतदारांचा रोष आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या मागील 9 वर्षापासून जे भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व करतात त्या स्वर्णमाला शिंदे ह्या जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत. परंतु ते जे विकासाच्या आणि मतदारांना आपण केलेल्या कामाचे जे माहिती सांगतात त्याचं आज आम्ही प्रचाराच्या दरम्यान फिरत असताना पाहते की वापटी गावामध्ये त्यांनी जे विकास केलाय, ज्या ओढ्यावर जे पूल बांधलाय त्या पुलाला आज 5 वर्ष पूर्ण होत नसताना देखील त्या पुलाची संपूर्ण गजाळी ही उघडी पडलेली आहे. त्यांचं जे विकासाचं काम आहे त्याच अनुषंगाने आमच्या येथे तीर्थक्षेत्र क वर्ग दर्जाचा असून संत रामभाऊ महाराज संस्थांच्या पाठीमागे एक सभागृहाची जी मागणी केली होती त्या सभागृहाचं काम अद्यापही अपुरं आहे. त्या सभागृहाच्या ठिकाणी एक ओटा बांधून ठेवलाय आणि विकास केलाय असं सांगतायत. त्यांना विकास जर पाहायचा असेल तर या म्हणावं, अशा पद्धतीचा जर विकास असेल, एक ओटा बांधून जर आपण विकास केला असं सांगत असाल तर हे निश्चित या ठिकाणी चुकीचं आहे. विकास कशाला म्हणावा? आपण जर त्या ठिकाणी काम पूर्णतः नेलं असतं आणि त्या जर सभागृहाचा जर परिसरातील लोकांना फायदा झाला असता तर नक्कीच त्याला विकास म्हणू शकलो असतो आपण. परंतु आज अर्धवट अवस्थेमध्ये त्या ठिकाणी ते चबुतरा बांधून ठेवला आहे, त्यावर परिसरातील लोक घाण करतायत, परिसरामध्ये सगळं घाणीचं साम्राज्य पसरले, याला विकास म्हणायचा का? हे त्यांना माझा एक सवाल आहे.
एकूणच तुम्हाला म्हणायचं का सर्कलमध्ये असो की तुमच्या गावामध्ये असो कुठलेही विकास कामं झाले नाहीत असं म्हणायचे का?
हो, 100% नक्कीच. त्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे सांगितलं होतं की खांबाळा डोनवाडा हे जे अंतर आम्ही कुरुंद्याला बाजारपेठेला जोडण्यासाठी कमी करतोय, म्हणून जे आश्वासन त्यांचा जाहीरनामा होता ते जाहीरनाम्यातलं सगळ्यात मोठं आश्वासन हे फेल ठरलेलं आहे. कशा पद्धतीचा रस्ता आहे, आज मोटरसायकलवर जर जायचं म्हणलं तर त्या ठिकाणी जाता येत नाही आणि त्याला जर आपण विकास म्हणत असाल तर हे 100% चुकीचं आहे. ते जर त्या ठिकाणी आपण जर जाऊन पाहिलं तर नक्कीच आज पायानं सुद्धा चालण्याची या ठिकाणी त्या रस्त्याची अवस्था इतकी बेकार आहे की आपण पायानं जाऊ शकत नाही, त्याला विकास म्हणता येणार नाही.
भावी उमेदवार कोण असेल जिल्हा परिषद सर्कलचा यावेळेस?
सध्या तरी आता तारखा जाहीर नसताना देखील जे उमेदवार या ठिकाणी प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये उतरलेले आहेत, सर्वांची शेवटी इच्छा असते की आपण भावी जिल्हा परिषद सदस्य या नात्याने आपण सर्वच उमेदवार फिरत आहेत, परंतु यावेळेस निश्चित जे सरकार BJP सरकारच्या विरोधात जो रोष आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी मतदार आपला कौल देतील आणि महायुती आणि महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी मला वाटतं रमेश दळवी हे उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीशी नक्कीच हे सर्कल राहील अशी ग्वाही देतो.
गावाचा किंवा तुमचा कौल कोणाला असेल?
आता आमच्या गावात आताच काही सांगू शकत नाही आम्ही, कारण की अजून तिकीट म्हणजे हे झालेलं नाही तर डिक्लेअर. आता याच्यानुसार तिकीट जर डिक्लेअर झाल्याच्या नंतर हे
कुठल्या पक्षाला तुम्ही पसंती देसाल?
आता पक्षात सगळेच आमच्या गावात म्हणजे काही लोक सैनिकडे असतील, काही उद्धव ठाकरेच्या गटाकडे असतील.
तुम्हाला कुठला पक्ष आवडते?
आता मी पहिला कम्युनिस्ट पक्षाचाच माणूस आहे, पण आता आमचा ज्याला पाठिंबा असेल त्याला आम्ही सपोर्ट करू.
मागील उमेदवारांनी माजी जिल्हा परिषद रत्नमालाताई अवधूत शिंदे यांनी तुमच्या परिसरात गावात काही कामं केले का मागील 9 वर्षाखाली जिल्हा परिषद मार्फत?
हो हो, यांना काही रोड हे केले तर अवधूत बहीण त्या हो, चांगले नाही, चांगले केले तर.
कामं चांगले केलेत का, का असेच केलेत?
हो.
तर यावेळेस ते निवडून येतील असं वाटायला का?
आता त्याचं गाव पांगरा हा लोकसंख्येच्या हिशोबाने मोठं गाव असल्यामुळं आणि त्याच्या गावात त्याला मतदान होते आणि काही आमच्या गावातले थोडेफार थोडेफार मतदान चाराने चाराने तरी होतही त्याला, या अनुषंगाने ते येण्याची असं शक्यता आहे.
रमेश शिंदेचं आपलं रमेश दळवीचं वातावरण कसं आहे गावामध्ये?
रमेश दळवीचं ते आतापर्यंत काय आले नाही ते भेटीगाठी घ्यायला. इथून पुढे आल्यावरती त्यालाही होते थोडंफार मतदान, पण काही जास्त नाही असं, कारण की जास्त पांगरा शिंदे हे लोकसंख्या जास्त गाव आहे आमच्या इकडे या सर्कलमध्ये, आणि त्या गाव जिकडं कलल ते उमेदवार येऊ शकते अशी शक्यता आहे.
ओके. एक 9 वर्षाखाली रत्नमालाताई शिंदेनी काही कामं केले का, विकास केला का?
हो, केले ना.
काय काय केलं?
हे रोड केले गावात. त्याच्यानंतर
परिसरामधले कामं?
त्याच्या गावातले केले.
परिसरामधले नाही, फक्त त्याच्या गावात केले असतील, आपल्या गावात फक्त आमच्या गावात एक रोड केलेला आहे, बाकी काय नाही.
बरं, ते मागच्या वेळेस जेव्हा तुम्ही त्यांना निवडून दिलं त्यांनी कुठल्या आश्वासनावर तुम्ही त्यांना निवडून दिलं होतं?
हो, निवडून द्यायचं म्हणजे काय, शेजारी होते आमच्या सर्कल मधले होते, मतदान करायचं म्हणजे चांगले डॉक्टर आहे, त्याच्यामुळं माणसाने खूप काही सहकार्य केले.
हा हा. यावेळेस भावी उमेदवार कोण असेल?
आता या मतदानावर आहे, कोणीकडे कोण जाईल काय हे कळतच नाही ना.
हा, नाही नाही, कोण असेल तुमचा आवडता उमेदवार कोण असेल किंवा कुठला पक्ष आवडता?
आता पक्ष आमचा
बीजेपी आहे, राष्ट्रवादी शरद पवार गट आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे, किंवा शिवसेना आहे, का उद्धव ठाकरे सेना आहे, का शिंदे सेना आहे?
सध्या आमचं तर जास्त शिवसेनेवर आहे गावातलं.
अच्छा, कुठल्या सेनेवर? शिंदे गट का शिंदे गटाकडे.
शिंदे?
बरं. ते विजय शिंदे जे राहिलेत उभे ते त्यांच्याकडूनच राहिलेत असं वाटतं.
हो हो,
त्याला कौल भेटेल का? तुमच्या गावात चांगला प्रतिसाद भेटेल का?
सांगितलं की नाही, भेटते थोडं थोडं प्रत्येकालाच.
बरं, ठीक आहे.
हा.
वर्षामध्ये जिल्हा परिषद सदस्य रत्नमालाताई शिंदे यांनी काही कामं केले का, विकास केला का तुमच्या परिसरात?
हां. हो. हो साहेब, नाही आपले त्याने कामं केले नाही का. ते पक्षाचा कोणी असो, मी काँग्रेस पक्षाचा होतो.
हा,
मग त्याने कामं केले, मग त्याचा मी नाव घ्यालो. मी काँग्रेसचा माणूस हो. मग आता मी त्यानं कामं केले जिल्हा परिषद बरेच.
यावेळेस दोघं चौघ जण सगळे जवळचेच उभं राहिलेत म्हणून निवडून कोण येईल याच्यात?
हो हो.
डॉक्टर अवधूत शिंदे येतील का रमेश दळवी येतील का मग ते संतोष चव्हाण आहेत राजवाडीचे ते येतील किंवा विजय शिंदे येतील, कोण येईल?
सध्या हो, नाही, सध्या कोल तर आहे याचा, या बाईचा सध्या सध्या बरं का.
अवधूत शिंदेचाच आहे हो.
हो सध्या. मग मग काय सांग, मग मग सध्या म्हणजे कसं जुनं काम केल्याबद्दल त्या लोक जरा मानतात. पण पोरगे चांगलं आहे, ते पोरगा पक्षाकडे पाहत नाही, निवडून आणतात.
अच्छा.
असं आहे, त्याला पक्षापेक्षा काय घेणं नाही. मग कोण्या माणसं कोणी जाऊ, कोणतं असं नाही की पक्ष धरून चालणार नाही. आणि हे बी जर तुमचे हां ते दळवी ते आता नवीन यावर्षी आले, आता ते पहिले पक्षालाच नव्हते याचे, मग तर ते बी आता पोरगं चांगलं आहे माहीत.
हा.
हो, दळवी दळवी.
बरं.
हो, असं तसं आता हां.
ठीक. निश्चित आहे तर रिंगणात स्पष्ट जरी नसेल तर निश्चित आहे तर.
हा, हो.
हा, दोघांपैकी निवडून कोण येईल यावेळेस?
निवडूनच काही तसा अंदाज सांगता येत नाही.
डॉक्टर अवधूत शिंदे येतील का रमेश शिंदे येतील, आपलं रमेश दळवी येतील किंवा मग विजय शिंदे येतील किंवा मग ते चव्हाण येतील राजवाडीचे, कोण येईल या चौघापैकी?
हम्म. हम्म. तसं काहीच अंदाजा सांगता येत नाही पहा. कारण पांगरा सर्कल मध्ये पांगरा गाव लोकसंख्येनं मोठं आहे. शेवटी शेवटी पांगरा.
नाही, आता पांगरा गाव, पांगरा गाव, पांगरा गावात लोकसंख्या जरी जास्त असेल तर लोकसंख्या असून असून तुमच्या सगळ्या गावा इतकी कशी असेल, तुमचं मत काय?
हा, ऐका ना. हा, ते दोन उमेदवार पांगऱ्यातले आहेत ना, कवा कोणीकडे कल अधिक बाकी बाहेरच्या पाडायसाठी कवा काय वारं फिरवतील याचं काही सांगता येत नाही.
हा,
का त्याच्यामुळे विजय शिंदे येऊ शकतंय का अवधूत शिंदे येऊ शकते, या दोन्हीमध्ये टक्कर राहणार आहे.
म्हणजे राजकारणामध्ये अच्छा.
हा.
कोण निवडून पक्षा, कुठल्या पक्षात माणूस निवडून येईल यावेळेस?
यावेळेस आता लयशी काँग्रेसच जास्त आहे.
काँग्रेसचा कोण माणूस आहे आता?
इथं नाही आमच्या इकडे, मग एरी मिस्टर आमच्या आता कोण राहील ते.
नाही, तुमच्या सर्कलमध्ये कोण येईल निवडून? आता काँग्रेस मध्ये बी सुद्धा मित्रपक्ष आहेत जे की रमेश दळवी यांना मदत करायला ते, असा अंदाज आहे.
हो. हो. हा, बरोबर.
सध्या युती आहे त्यांची, तर रमेश दळवीला मदत येतील का?
हो. येतील नाही सांगाय यायला काय येतात.
तुमच्या आवडीचा पक्ष आहे काँग्रेसचा आहे का?
आवडीच आवडीच.
मागच्या वेळेस तुम्ही कोणाला जिल्हा परिषद सदस्याला मतदान केलं होतं?
हो, जिल्हा परिषद तेव्हा युती झाली होती ना त्याची.
कोणाला केलं होतं? कोणाला केलं होतं मतदान?
आपली याला.
अवधूत शिंदेला.
हा, अवधूत शिंदे.
अच्छा.
आमच्या त्या दळवीला, ते रमेश दळवीला.
कोणते दळवी? हा, याचे दोनवाडीचे.
हा, डोनवाडीची. आता म्हणजे आता कसं होतंय आहे ना, काही कामही केली नाहीत. पहिले अवधूतला दिलं होतं निवडून डॉक्टरला, डॉक्टरना काही कामं केली नाहीत. ते आमचे तिकडं रस्ते राहिले तसेच करायचे. त्याच्यामुळं आम्ही आता यावेळेस दळवीला, आमची चार पक्षाची आघाडी आहे, त्या आघाडीमध्ये आम्ही दळवीला देणार.
दळवी
निवडून येतात ते दळवी.
तुमच्या गावातून, आता तुम्ही इथलेच आहेत ना, कसा कौल राहील जनतेचा?
हो.
गावातल्या जनतेचा कसा कौल राहील?
गावातल्या जनतेचा नाही,
50-50% होईल का 75-50 होईल, कसं होईल?
तर दळवीला जास्त मतदान होते.
अच्छा. मागील एक 10 वर्षामध्ये डॉक्टर अवधूत शिंदे यांच्या पत्नी होत्या, त्यांनी काही विकास कामं केले किंवा केले की नाही, कसे काम केले त्यांनी?
हो. नाही, काही कामं केले नाही त्यांनी. ते रस्त्याची कामं होती आमची तशीच राहिली.
हा.
ते काही दवाखाने उघडायला तयार नाहीत. रात्रीच्या माणसे बेजार झाली, 10-10 वाजले, 10 वाजले की दवाखाना बंद. लोक त्याच्यावर जराशी नाराज आहेत अवधूत डॉक्टरवर. आता आमचं सगळ्याचं मत आम्ही त्या दळवीलाच देणार.
नाही, काहीच केलं नाही म्हणजे.
कामं करणारा उमेदवार म्हणलं तर कोण असायला पाहिजे आणि कसा पाहिजे?
कामं करणार आता धडाडीचं नेतृत्व म्हणजे रमेश दळवीच आहे सध्या पाय आता.
रमेश दळवीला जनता कौल देईल का? तुमच्या सर्कलमध्ये कौल भेटेल का?
हो, 100%. रमेश दळवीच निवडून येतील.